गुरु म्हणजे ज्ञानाचा दीप आणि शिष्य म्हणजे त्या प्रकाशात चालणारा वाटसरू. पण जर गुरुच नाकारतो तर शिष्य आपली निष्ठा सोडतो का? आजची कथा आहे एका अशा योद्ध्याची, ज्याची गुरुभक्ती आजही इतिहासात अजरामर आहे. ही आहे एकलव्याची कथा. प्राचीन काळात हस्तिनापुराच्या जंगलात निषदराजाचा मुलगा Eklavya राहत होता. तो शिकारी जमातीचा मुलगा असला तरी त्याला महान धनुर्धारी व्हायचं होतं. त्यानं ऐकलं होतं की Dronacharya हे महान गुरु आहेत, ते राजकुमारांना शस्त्रविद्या शिकवतात. Eklavya गुरु द्रोणाचार्याकडे गेला आणि विनंती केली, गुरुदेव, मला देखील धनुर्विद्या शिकायची आहे. कृपया मला शिष्य म्हणून घ्या. पण द्रोणाचार्यांनी त्याला नकार दिला. तू राजघराण्यातील नाहीस, मी केवळ क्षत्रियांना शिकवतो. हा नकार एकलव्याला दुःखदायक वाटला, पण त्याची गुरुभक्ती व निष्ठा अतूट होती. त्याने स्वतःच गुरु द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा बनवला आणि त्याला आपला गुरु मानले. जंगलात एकट्याने सराव करत करत त्याने धनुर्विद्येत अद्वितीय प्रावीण्य मिळवलं. काही काळानंतर Dronacharya शिष्य अर्जुनासह त्या जंगलात आले. तिथे त्यांनी पाहिलं की Eklavya कुत्र्याच्या तोंडात बाण घालून न आवाज करता गप्प बसवतोय. हे पाहून Dronacharya आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारलं, तुला ही विद्या कोणी शिकवली? Eklavya म्हणाला, गुरुदेव, हे तुम्हीच शिकवलं. तुमच्या मातीच्या मूर्तीला गुरु मानून मी सराव केला. द्रोणाचार्यांना समजलं की Eklavya खूप महान धनुर्धारी झाला आहे. त्यांना वाटलं, जर असा शिष्य अर्जुनास मागे टाकेल तर अर्जुन कसा श्रेष्ठ ठरेल? त्यांनी एकलव्याला विचारलं, तू मला गुरु मानतोस ना? मग गुरुदक्षिणा देणार का? Eklavya नम्रतेने म्हणाला, हो गुरुदेव, नक्कीच. तेव्हा Dronacharya म्हणाले, मग तू तुझा उजवा अंगठा मला गुरुदक्षिणा म्हणून दे. एकलव्याने न विचार करता आपला अंगठा कापून अर्पण केला. तो महान योद्धा होता, पण गुरुभक्तीने त्याने त्याग केला. या कथेचा संदेश असा आहे, गुरु आणि शिष्याचे नाते हे निस्सीम श्रद्धेवर आधारित असते. एकलव्याची निष्ठा, परिश्रम आणि त्याग हे आपल्याला प्रेरणा देतात. शिकण्यासाठी वास्तविक गुरु नसले तरी श्रद्धा व आत्मविश्वास असावा. ही कथा आजही गुरुभक्ती आणि समर्पणाचे उत्तम उदाहरण मानले जाते. धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.